नमस्कार, मी यामिनी महामुणकर. हॅलो 24 तास या आमच्या खास कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. ज्योतिषशास्त्र किंवा वास्तुशास्त्र हा विषय सर्वांच्याच आवडीचा असतो आणि सर्वांना याविषयी माहिती जाणून घ्यायला खूपच उत्सुकता असते. सध्या घटस्फोटाचं प्रमाण वाढलंय, त्यामुळे पत्रिका जुळवणं, 36 गुण मिळत आहेत की नाही या सर्व गोष्टींवर काहींचा विश्वास असतो, पण काही जण यावर तीळ मात्र विश्वास ठेवत नाहीत. त्यामुळे या सर्व गोष्टींमध्ये किती तथ्य आहे हे आपण जाणून घेणार आहोत. गुण मिलनामुळे घटस्फोट या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या सोबत आहेत ज्योतिर्विद व वास्तुतज्ञ पंडित शिवकुमार श्री सर स्टुडिओमध्ये आलेले आहेत. सर, आपलं मनापासून स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आज आपण लाईव्ह कार्यक्रम घेतोय, त्यामुळे जर तुम्हाला काही प्रश्न पंडितजींना विचारायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या लँडलाईन क्रमांकावर लगेचच संपर्क करा. पण त्याआधी पंडितजींच्या संदर्भातली माहिती पाहूयात.
वास्तुभूषण आणि होरा विशारद पंडित शिवकुमार श्री. शिक्षणानं इंजिनियर असलेली ही व्यक्ती गेली 3 दशकं म्हणजेच 30 वर्षांहून अधिक काळ राज्यातल्याच नाही तर देशा परदेशातील नागरिकांना ज्योतिष आणि वास्तूतील शास्त्रोक्त महत्त्व सांगत मार्गदर्शन करत आहे. पंडित शिवकुमार श्री 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या श्री शैल्यम जगतपीठाचे वंशज आहेत. 16व्या शतकांपासून पंडितजींच्या घरात आध्यात्मिक परंपरा आहे. त्याचे पुरावेही ग्रंथ पुराणांमध्ये आढळून येतात. ज्योतिष आणि वास्तू या विषयातील त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना आतापर्यंत भारत आणि भारताबाहेरील देशांमध्ये 15 विविध मानाच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी गौरवण्यात आलंय. यातील सर्वात मानाचा सन्मान म्हणजे देशाच्या माजी राष्ट्रपती सौ प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते पंडितजींचा झालेला गौरव आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुणे रत्न या पुरस्कारानं पंडितजींचा झालेला सन्मान. आज पंडितजींचं पुण्यात भांडारकर रोड या ठिकाणी मुख्य कार्यालय आहे. समस्या, अडचणी, चिंता, काळजी, प्रश्न असं खूप काही घेऊन सर्वसामान्य, राजकारणी, खेळाडू, सेलिब्रिटी पंडितजींच्या कार्यालयात मोठ्या आशेनं येतात आणि विज्ञान, तंत्रज्ञान, अध्यात्म, शास्त्र याचा मेळ घालत पंडितजी प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सहकार्य करतात. तसंच समाज कल्याणासाठी सध्या ते हिंदू आध्यात्मिक सेवा संस्थेचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत.
वा सर, तुमचं हे कार्य बघून आम्हाला तुमच्याकडून जास्तीत जास्त माहिती जाणून घ्यायची आणि विषय खूप महत्वाचा आणि खूप इंटरेस्टिंग आहे, गुण मिलनामुळे घटस्फोट.
बरोबर. बरोबर.
तर सुरुवातीला हाच प्रश्न की गुण मिलनामुळे खरंच घटस्फोट होत आहेत का?
<clears throat> नमस्कार.
हा समाजामधला अतिशय ज्वलंत प्रश्न आहे की आज जे प्रेक्षक हा प्रोग्राम बघतायत की ज्यांचं ऑलरेडी मुलामुलींचं गुणमेलनामुळे म्हणजे 36 गुण, 28 गुण, 18पेक्षा जास्त गुण मिळून सुद्धा आज घटस्फोटासाठी तुम्हाला कोर्टाची पायरी चढायला लागते आणि अनेक विविध त्रास होतात.
हम्म
तर ज्या माणसाने हे गुण जुळवले त्या माणसाने कसं काय सांगितलं, एका नाही, दोन नाही, तीन नाही, चार चार लोकांना आम्ही विचारलं तर सुद्धा सुप्रसिद्ध लोकांनी सांगितले एवढे गुण जुळतात आणि बिनधास्त लग्न करा. आज अशी कंडिशन ही घटस्फोट होतोय. असं होण्याचं रिझनच हे आहे की ज्योतिषशास्त्र, आता मी 30 वर्ष जास्त वर्ष या फील्डमध्ये आहे.
हम्म हम्म
ॲज अ इंजिनियर म्हणून टेक्निकल पॉईंट ऑफ व्ह्यू me study करतो.
हम्म
वर्ल्ड वाईड अनेक ठिकाणी जाऊन आलो, अनालिसिस त्या पॉईंट ऑफ व्ह्यू करतो. तर यामध्ये ज्योतिषशास्त्राचा अभ्यास हा पूर्णपणे वेगळा आहे आणि हा फक्त पुस्तकात वाचून काही उपयोग होत नाही. You have to have a practical experience.
हम्म
तुम्हाला तो आपोआप शिकवला जातो, आपोआप तो होऊन जातो. तर गुणमेलनाचा जो पॉईंट आहे तो गुणमेलनाचा पॉईंट म्हणजे त्या गुणमेलनाचा पंचांगामध्ये 12 आणि 13 नंबरचं पेज आहे ना, ते गुणमेलनाचं आहे आणि त्यामध्ये एका साईडला वर एका साईडला वधू असं लॉगॅरिथमिक कॅल्क्युलेशन आहे आणि ते फक्त बघायचं आणि किती गुण जुळले, 18पेक्षा जास्त गुण जुळले मग बिंदास करा.
हम्म
मग जगाकडे सगळ्यात ब्राह्मण किंवा ज्योतिष सगळ्यांच्याकडे असा चार्ट ऑलरेडी आहे. तो ज्या 10 ठिकाणी जरी गेला तर ते यस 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 यस. एखादा विद्वान असेल तर तो म्हणे बाबा पत्रिका पण बघायला पाहिजे, तर पत्रिकेत जर त्याला कळत असेल तर ठीक आहे, तो पत्रिका पण सांगू शकतो करायचं का नाही करायचं. पण मोस्ट ऑफ the time असं होतं की एवढे गुण जुळल्याने एवढं लग्न करून टाका असं म्हटलं जातं. कॉमन चार्ट असल्यामुळे आणि फक्त गुणमेलन बघूनच लग्न केल्यामुळं घटस्फोट हा होऊ शकतो. ह्याची प्रोबॅबिलिटी ही 60 to 70% पर्यंत जाऊ शकते.
हम्म नक्कीच.
येस,
आणि सर, हिंदू शास्त्रानुसार लग्नाच्या आधी मुला मुलींचं वर वधूचं गुण मिलन करणं हे सगळ्यात महत्वाचं मानलं जातं आणि ही प्रोसेस केल्याशिवाय लग्नाच्या ह्याला प्रक्रियेला सुरुवातच केली जात नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यामुळे सुरुवातीलाच ना आपण गुण मिलण्याचं एक प्रात्यक्षिक घ्यायचं का?
बरं, घेऊया घेऊया, खरंच घेऊया.
हम्म हम्म
म्हणजे एवढ्यासाठी आहे की तुम्हा सगळ्या प्रेक्षकांना कळायला पाहिजे की ऍक्च्युली गुणमेलन म्हणजे आहे काय.
हम्म हम्म
म्हणजे तुम्ही ब्राह्मणाकडे जाता, मुला मुलींची पत्रिका दाखवता आणि बघा तुम्हाला काय वाटतं की मी पत्रिका दाखवली, ओके, आणि मग ते म्हणतात एवढे गुण जुळले. पण ह्यातला घोळ असा आहे की जेव्हा तुम्ही पत्रिका दाखवता तेव्हा वधू आणि वर या दोघांचं रास नक्षत्र कुठलं आहे, रास नक्षत्र कुठलं आहे, 12 राशी आहेत आणि 27 नक्षत्र, 28 अभिजात नक्षत्र, त्यात ते कन्सिडर केलं जात नाही.
हम्म
तर 12 राशी 27 नक्षत्र ह्याच्याप्रमाणे चार्ट असतो. तर जो काय चार्ट आहे त्या चार्टनुसार आता आपण एक फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला मगाशी एक चार्ट, गुणमेलनाचा चार्ट जो आहे 13 नंबरचा, तो मॅडमना मगाशी झेरॉक्स मोठं करून दिलंय.
हम्म हम्म. हा हा.
तर त्यांना आता मी विचारतो की तुम्हीच सांगा इझी एकदम की प्रेक्षक तुम्ही पण प्रेक्षक बघू शकता गुणमेलना चार्टमध्ये.
हो. हम्म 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 हम्म.
आता मुलाची रास आहे धनु आणि मूळ नक्षत्र आहे, तुम्हाला त्यात दिसेल धनु रास मूळ नक्षत्र, आणि दुसरं मुलीचं रास जे आहे ते मेष रास आहे आणि कृत्तिका नक्षत्र आहे.
हो हो.
हे तुम्ही तुमच्या घरात पंचांगामध्ये पण बघू शकता. आता आम्ही इथं बघतोय ते सगळं कॉमनच आहे.
हम्म हम्म
ओके, तर किती गुण जुळले मॅडम सांगा मला.
हम्म हम्म. सर तुम्ही सांगितलेल्या माहितीनुसार यांचे 26 गुण जुळलेले दिसत आहेत इथे.
बघा, म्हणजे काय मला म्हणायचंय की हे लग्न आपण करू शकतो, बरोबर आहे की नाही?
हो हो.
बरं, तुम्हाला ज्योतिषशास्त्राचं काय नॉलेज आहे का? द का मग काहीच माहित नाहीये, पण तुम्ही पण सांगू शकता की किती गुण जुळले.
काहीच नाही सर. <laughs> काहीच नाही. हो हो
म्हणजे गुणमेलनासाठी ब्राह्मण किंवा ज्योतिषी ऍब्सोल्युटली लागत नाही, सिंपल लेमॅन सांगू शकतो किती गुण जुळले. ओके, आता ह्याच्यात पुढे सांगतो तुम्हाला, हे जे आता चाललेलं आहे, हे लाईव्ह चाललेलं आहे आणि हे तुम्ही तुमच्या घरात पण बघू शकता.
हो.
मी जे सांगितलेलं आहे किती गुण जुळतात. आणि जर तुम्ही कम्प्युटराइज पत्रिकेत बघितलं तर बघा 32.5 गुण जुळतात. म्हणजे हे पण किती विचित्र गोष्ट आहे की कम्प्युटराइज matchmaking वेगळं दाखवतंय, पर्सेंटेज 32 दाखवते, 32.5, आणि हे दाखवते पंचांग 26.
हम्म.
पण आता तुम्हाला महत्वाचा मुद्दा हा मला सांगायचा आहे की हे घटस्फोट झालेल्या व्यक्तीची पत्रिका आहे.
बापरे. हम्म.
एवढे गुण जुळून सुद्धा ही घटस्फोट झालेल्या व्यक्तीची पत्रिका ही आहे. तर असे मॅडम 70-80 पत्रिका आहेत मॅडम आता, की ज्यांचं ऑलरेडी गुण जुळाले आहेत पण घटस्फोट झालेला आहे.
बरं. हम्म
मुद्दा काय आहे की गुणमेलनाचा चार्ट लग्नासाठी बघायलाच नाहीच पाहिजे, असं मी गेल्या 10 वर्षापासून सांगतो, की ज्यामुळे त्या माणसाचं नॉलेजच कळत नाही.
हम्म
कुणीही सांगू शकतं गुणमेलन किती जुळलं ते. तर महत्वाचा मुद्दा म्हणजे काय, जे आपण गुणमेलन करतो त्यात तुम्हाला काय कळतो बघा. एक तर त्या मुलीचा स्वभाव कळत नाही, मुलाचा स्वभाव कळत नाही, ह्या लोकांचं वैवाहिक जीवन चांगलं टिकणार आहे का नाही कळत नाही, या लोकांना संतती होणार आहे का नाही ते कळत नाही, पुढे दोघांची प्रॉस्पेरिटी होणार आहे का ते कळत नाही, ह्यांचा घटस्फोट होणार आहे का ते कळत नाही, एकाच ठिकाणी राहणार आहेत का ते कळत नाही, एकत्र राहणार आहेत का ते कळत नाही, ऍक्सिडेंट होणार आहे का ते कळत नाही, ज्या घरात जाऊन नांदणार त्यामध्ये सौख्य असणार आहे का ते कळत नाही, ह्यांना जॉब चांगला लागणार नाही लागणार, काय कळतंय काय यात?
हम्म
म्हणजे साध्या एका पंचांगातल्या एवढ्या 2 पॉईंटवर तुमचं भविष्य काहीही कळत नाही. आपण अंधश्रद्धाच्या मी अंधश्रद्धा म्हणाल, पण मला वाटतं की आता अंधश्रद्धा म्हणावं, कारण मी engineer technical point of view सगळ्या गोष्टी बोलत असतो.
हम्म हम्म
तर हे गुणमेलन फक्त बघणं हे निव्वळ अंधश्रद्धा आहे, हे माझं स्टेटमेंट आहे आणि हे पहिली वेळ नाही, खूप वेळा असं म्हटलेलं पण आहे.
हम्म हम्म. बरं.
तर तुम्हाला तुमच्या मुलामुलींचं जीवन चांगलं करायचं असेल ना, तर फक्त पत्रिका बघितल्यानंतर त्यांना एवढंच विचारायचं, या पत्रिकेत काय दिसते मला सांग, मला पण विचारा, काहीच प्रॉब्लेम नाहीये.
हम्म. बरं.
त्यांना सांगता आलं पाहिजे या पत्रिकेतलं काय आहे, मुलगा कसा आहे, मुलगी कशी आहे, स्वभाव कसा आहे, शिक्षण काय आहे, त्याचा बिहेवियर पॅटर्न कसा आहे, पुढे डायव्हर्स होणार आहे का नाही होणार आहे, संतती होणार आहे का नाही होणार आहे, इंडियात राहणार आहे, अब्रॉडला राहणार आहे, शिक्षण अजून करणार आहे नाही करणार आहे, ईच अँड एव्हरीथिंग तुम्हाला कळतं.
हो हो.
ते बघितल्यानंतर तरच तुमचं जीवन परफेक्ट होऊ शकतं.
हम्म.
फक्त गुण मिळण्याच्या आधारावर लग्न करणं बरोबर नाही.
नक्कीच सर, या संदर्भात आपल्या प्रेक्षकांना काही प्रश्न तुम्हाला विचारायचे आहेत. पुण्यावरून मेघा कदम यांचा कॉल आलेला आहे. मेघाजी, तुमचा प्रश्न काय आहे?
बोला मॅडम.
हा, मुलीच्या विषयी विचारायचं आहे. समृद्धी अशोक कदम, 1/10/1999,
जन्मतारीख 1 10
रात्री 1:20.
0 1 1 सॉरी. काय करते मुलगी?
मेघाजी, तुमची मुलगी काय करते?
जन्म ठिकाण काय?
इस्लामपूर.
बर, इस्लामपूर. ओके, सापडलं. हा, काय करते मुलगी?
कॉम्प्युटर इंजिनियर आहे.
ओ,
Computer engineer, Islampur.
कळालं कळालं कळालं. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. ओके, नंबर 1, पहिला मुद्दा म्हणजे ही पत्रिका जी आहे ही चिटिंग होण्याची, फसवाफसवीची आहे. ओके, लग्न करताना गडबड करू नका. आता एका पॉईंटला तुम्हाला सांगतो, ही पत्रिका बघितली एका सांगतो की मी या मुलीच्या वैवाहिक जीवनाचं पर्सेंटेज फक्त 40% आहे. सो 40% 5 आहे. लक्षात घ्या, जर शिक्षण झालं, इंजिनियर झालं, तुम्ही खूप मोठ्या कंपनीत कामाला आहे, खूप मोठं पॅकेज तुमचं आहे, याचा अर्थ लग्न चांगलं होईल याची काही गॅरंटी नाही आहे. हे सर्वसामान्य माणूस पण कमी पगार असून वैवाहिक जीवन चांगलं मुलाबाळाला राहू शकतो. दोघांचं कॉम्बिनेशन करायचं नाही. ही फसवाफसवी चिटिंग होण्याची पत्रिका आहे, घटस्फोटाची पत्रिका आहे, पुढे प्रॉब्लेम येऊ शकतो. पण ही मुलगी अतिशय प्रामाणिक, अतिशय प्रेमळ, अतिशय सेन्सिटिव्ह, अतिशय इमोशनल, कुणाला त्रास न देणारी, क्रिएटिव्ह, बुद्धिमान अशी मुलगी आहे. म्हणून जेव्हा हे लग्न करायचं असेल तेव्हा ज्या मुलाचा वैवाहिक जीवन जे आहे हे 70 ते 80% जास्त आहे, अशा मुलाशी लग्न जर केलं तर क्युम्युलेटिव्ह डिवाइड बाय 2 केलं की 50% पर्सेंटेज चांगलं होईल, वैवाहिक जीवन चांगलं होईल. अशा यासाठी मला एकच सांगायचं, हे पर्सेंटेज मी कसं सांगितलं, that is my software. इतके वर्ष काम करून करून ऑन the spot मला कळतं की किती पर्सेंट पत्रिका बरोबर आहे. तर मला येऊन भेटा, मी तुम्हाला सांगेन, त्याबद्दल गाईडलाईन करा आणि मगच पुढे जा, नाहीतर काही ना काही कारणांनी तुमची फसवा चिटिंग होऊ शकतं. ज्यामुळे लग्न करणार तर खरंच एवढं शिक्षण झालंय का, खरंच पॅकेज आहे, स्वतःचं घर खरंच आहे का, या सगळ्या गोष्टी तुम्ही व्हेरीफाय करणं सगळ्यात गरजेचं आहे. पुढचं जीवन चांगलं आहे, आउट ऑफ इंडिया जाणार नाही, इंडियात राहणार आहे.
नक्कीच सर.
ओके ओके,
आणखीन एक कॉल येतोय आपल्याला, थेट सुरत वरून कॉल येतोय सचिन शिर्के यांचा. सचिनजी, तुमचा प्रश्न काय आहे?
बोला.
सचिन शिर्के, तुमचा आमचा आवाज येतोय का तुमच्यापर्यंत? सर, तुमच्या टीव्हीचा आवाज थोडा कमी केला तर आपलं संभाषण थोडं जास्त पद्धतीने फ्लो चांगला जाईल. थोडा आवाज टीव्हीचा कमी करा आणि तुमचा प्रश्न विचारा. बरं,
ठीक आहे,
काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांचा आपला आवाज पोहोचत नाहीये.
नो प्रॉब्लेम.
तर सर, पुढच्या प्रश्नाकडे वळूया. सगळ्यात महत्वाचा आहे तो देखील की एक नाडी दोष आणि मृत्यू षडाष्टक असेल तर लग्न करू नये असं आहे का?
इतके फिल्टर लावलेत ना या लोकांनी एक नाडे दोष लग्न करू नका, षडाष्टक लग्न नका, सव्वा बारा आठवा गुरुवाला लग्न करू नका, मंगळाला लग्न करू नका, ह्याचा काहीही संबंध नाही. लक्षात घ्या, तुमचं expert opinion is most important.
हम्म हम्म
Okay, एक नाडी दोषमुळं काहीही होत नाही. माझ्या घरामध्येच माझ्या फॅमिलीमध्ये एक नाडी दोष असलेले कमीत कमी 10-12 कपल आहेत, सगळ्यांना मुलं झालेले आहेत, काही प्रॉब्लेम नाही. आणि मृत्यू षडाष्टकमुळे कोणीही मरत नाही. हे इतका फोबिया आणि इतका घाबरून टाकतात ना, एक नाडी दोष आहे, मुलं होणार नाही, लग्न करू नका, एवढं पुढं सायन्स गेलंय, काय तुम्हाला गॅरंटी होत नाही म्हणून. पण आपल्या बाकीच्या धर्मामध्ये जे काय बघतात, काही बघत नाही, तर म्हणजे काय ते मुलं होत नाहीत का? एक नाडी दोषच नाही का? किती लोकांचं असं बघितलंय मी बघा. म्हणजे एक नाडी दोषाचा संबंध आहे. मृत्यू षडाष्टक, मृत्यू षडाष्टक अमेरिकेत पण असो ना, लंडनला पण आहे, सगळीकडे, हाँगकाँगला मृत्यू षडाष्टक कुठं नाही का? मग तिकडे लोक मरत नाहीत, तिथंच का मरतात? असं विचार करणं पूर्णपणे अंधश्रद्धाचा पार्ट आहे हा. तर मृत्यू षडाष्टकचा लग्नाशी काही संबंध नाहीये, हे स्टेट विधान खूप वेळात केलंय मी, आता परत करतोय.
हम्म
एक नाडी दोषचा आणि मुलं न होण्याचा काहीही काडी मात्र संबंध नाही, माझ्याकडे पुरावेच आहेत म्हणून मी बोलतोय.
हम्म हम्म
ओके, तर ह्या गोष्टी फोबिया भीती काढून टाका.
हम्म
आणि काय होतं, अनेक वेळा मुलांचं लग्न ठरलेलं असतं, फायनल असं सगळं असतं, आणि अचानक एक नाडी दोष आहे, लग्न करू नका, म्हणजे एकदम घाबरून काय करतात, अरे बापरे, एक नाडी मुलं होणार नाहीत का, काय अथॉरिटी सांगू शकतो म्हणून होणारच नाही, काय गॅरंटी, लिहून दे स्टॅम्प पेपर होणार नाही म्हणून, तयार आहे का बघू, कोणाची लिहून द्यायची तयार आहे का बघू.
हम्म हम्म हम्म
तर कुठल्या अशा छोट्या छोट्या अशा बघा, पहिला म्हणजे तुम्ही कुणाकडे जाता, किती एक्सपर्ट आहे, त्याचं आजपर्यंत नॉलेज किती आहे, त्याचं वर्ल्ड वाईड तो फिरलाय का नाही, ह्या सगळ्या गोष्टी बघणं गरजेचं आहे. आणि त्या विद्वत्ता किती आहे त्यावर डिपेंड आहे तो किती परफेक्ट सांगतोय. तो जो माणूस एक नाडे दोष मृत्यू षडाष्टक असं म्हणत असेल तर त्याला म्हणायचं बाय बाय, तुझ्याकडे यायची मला गरज नाही आहे, हे सगळं चुकीचंच आहे.
हम्म हम्म. नक्की सर. आणखीन एक प्रेक्षकांमधून कॉल येतोय. हर्षल सातपुते यांचा कॉल आलेला आहे. हर्षल, तुमचा प्रश्न काय आहे?
हॅलो, नमस्ते सर.
नमस्ते, बोला
सर, मी पुण्याहून बोलतोय, हर्षद सातपुते.
बोला बोला.
हा सर, मला लग्न आणि career विषयी विचारायचं होतं.
जन्मतारीख,
18 मार्च 97,
टाइम,
सकाळी 11:10,
जन्म ठिकाण,
अकलूज, सोलापूर.
काय करता, काय काय झालं क्वालिफिकेशन तुमचं,
सर, सिव्हिल इंजिनिअरिंग झालंय माझं. माझा इंटरेस्ट बिझनेसमध्ये आहे.
आता काय करता तुम्ही?
सर, जॉबला आहे.
मिथुन रास आहे, पुनर्वसू नक्षत्र आहे आणि मंगळ राहू. ओके ओके, हुशार आहे की तुम्ही, बुद्धिमान आहे, हुशार आहे, ब्रिलियंट आहे, रवी गुरु शुक्र चांगल्या पोझिशनला आहे. बघा, तुम्ही व्यवसाय करू शकता का? 100% तुम्ही व्यवसाय करू शकता. क्लिअर. हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे की तुम्हाला जीवनामध्ये करताना येस ऑर नो ला वेळ लागून कुठल्याही कामात येस ऑर नो लगेच पाहिजे. दारामध्ये गेला तुमचं कुठलंच काम होत नाही. व्यवसाय करू शकता, करू शकता. जॉबमध्ये सक्सेस आहे, जॉबमध्ये पण सक्सेस आहे.
पण सगळ्यात महत्त्व तुम्हाला सांगायचं आहे की तुमच्या आयुष्यात सिव्हिल इंजिनियरचा लाईफमध्ये काही संबंध राहणार नाही. तुम्ही सिव्हिलमध्ये काहीही काम करणार नाही. ओके सर, म्हणजे काही वर्ष पहिले 2-3 वर्ष 4 वर्ष कराल, पण नंतर तुम्ही you are going to change your profile, नंतर तुमचा बिझनेस करा, जॉब करा, पण पुढचं जीवन सगळं चांगलं आहे. पैशामध्ये फसवाफसवी होऊ शकते, ती काळजी घ्या. वैवाहिक जीवन उत्तम आहे, तुम्ही हुशार आहे, बुद्धिमान आहे, आध्यात्मिक आहे, स्पिरिच्युअल आहे, गरिबांना मदत करणार आहे, बिझनेसमध्ये खूप मोठ्या प्रमाणात उलाढाल घालून कोट्यवधी रुपये तुम्ही कमवू शकता. कॉन्फिडेंटली काम करा, सक्सेस मिळेल.
Okay sir. आणि सर लग्न?
हो, लग्नाचा काय प्रॉब्लेम नाही. मला पत्रिका दाखवा, मी येस म्हटल्यानंतर करा. तुमची पत्रिका खूप चांगली आहे, चुकून असं निगेटिव्ह पत्रिका यायला नाही पाहिजे.
हो.
माझ्या अपॉइंटमेंट घ्या आणि त्याप्रमाणे दाखवा पत्रिका, आणि मग मी येस म्हटल्यानंतरच करा.
हो.
मी 36 गुण जुळाले तरी मी नाही म्हणत असतो, आणि मी 0 गुण जुळले तरी जी मी येस म्हटलं तरी लग्न करा, काय नाही प्रॉब्लेम येणार.
हो. Okay okay.
नक्कीच सर.
ओके,
सर, आणखीन एक आपल्याला कॉल येतोय मुंबईवरून, चंदन यांचा कॉल आलेला आहे. चंदनजी, तुमचा प्रश्न काय आहे?
बोला,
हॅलो सर, माझा प्रश्न असा आहे, माझं आता लग्न झालेलं आहे, तर माझं वैवाहिक आयुष्य पुढे कसं आहे, म्हणजे होईल पुढे?
जन्मतारीख सांगा,
माझी जन्मतारीख 27/12/1990.
Time
hello,
time
time आहे माझं 4:45, संध्याकाळी 4:45.
5 17:45. जन्म ठिकाण,
जन्मठिकाण कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग.
जिल्हा, काय करता तुम्ही,
मी नोकरी करतो.
काय झालं शिक्षण तुमचं?
माझं BCom झालेलं आहे.
बर, तुमच्या पत्रिकेत ओके, मंगळाची पत्रिका आहे, थोडा हायपर ऍक्टिव्ह तुम्ही आहे, पटकन चिन्ह पटकन रागावण्याचं होऊ शकतं. तुमच्या पत्रिकेमध्ये मंगळाची दृष्टी जी आहे त्या बायकोच्या स्थानावर पडते, पती पत्नीमध्ये वादविवाद होऊ शकतात. ओके, पण याचा डायव्होर्स होईल असं काही मला वाटत नाही. मुद्दा लक्षात घ्या की तुम्ही मला विचारला प्रश्न की माझं वैवाहिक जीवन कसं जाईल, तुम्ही हायपर ऍक्टिव्ह आहे, तुम्ही रागीट आहे, त्यामुळे वादविवाद होऊ शकतात.
हां
वायसे वर्सा तुमच्या मिसेसची पत्रिका कूल, चांगली, व्यवस्थित असेल, ॲब्सोल्युटली प्रॉब्लेम येणार नाही. बट त्यांची पत्रिका रागीट किंवा राहू केतू मंगळ शनी असं काही पॉईंट ऑफ व्ह्यू काय तर असेल तर because ऑफ हर होरोस्कोप तुमच्या दोघात भांडण जोरात होऊ शकतं.
हां, नाही.
म्हणून हे जर वाढत असेल तर तुमच्या मिसेसची पत्रिका घेऊन मला भेटा आणि मग आपण डिसाईड करू की काय केलं तर तुमच्या दोघांचा वाद कमी होईल.
हां
त्याचबरोबर ज्या घरात तुम्ही राहता ते घर वास्तू पण तुमची चांगली महत्वाची आहे, ती वास्तुशास्त्र चांगली असायला पाहिजे. त्यामुळं तिथं पण ट्रिगर होतं आणि वेळा वास्तू निगेटिव्ह असेल ते पण तुम्ही करेक्ट करून घ्यायला हरकत नाही. त्यासाठी अपॉइंटमेंट घेऊन भेटू शकता.
नक्कीच.
हां, ठीक आहे. हां, चालेल.
प्रेक्षक हो, पंडितजींनी आतापर्यंत अनेकांना मार्ग सुचवलेले आहेत, चांगले चांगले सल्ले दिलेले आहेत, त्यांचा त्यांना कसा फायदा झालेला आहे ऐकूयात.
8 वर्षापूर्वी माझ्या दीदीला लग्नामध्ये अडचणी आल्या, त्यामुळे तिने सरांना भेट दिली. सरांनी तिला उपाय दिले आणि तिने उपाय केले. त्यानंतर तिचं लग्नही जमलं आणि ती सध्या नॉर्वेमध्ये सेटल आहे. ती आणि जिजू दोघंही नॉर्वेला जॉब करतात आणि त्यांना एक छान छोटं बाळ सुद्धा आहे. त्यानंतर मला डिग्री नंतर जॉबमध्ये अडीअडचणी आल्या. माझ्या दीदीने मला सरांकडे येण्याचा सल्ला दिला. त्यानंतर मी सरांना भेट दिली. सरांनी मला काय उपाय दिले करायला, मीही ते उपाय नियमितपणे केले. मंगळदान केले, आम्ही अंगठी पण घेतली होती. त्यानंतर 6 महिन्याच्या आधीच मला जॉब लागला आणि मी सगळ्यांना सांगू इच्छिते की सरांचा 6 महिन्यामध्ये फरक पडतोच. सगळ्यांना जर जर कुणाला जॉबमध्ये, लग्नामध्ये काही अडीअडचण येत असेल तर नक्की सरांना भेट द्या.
नक्की सर, आजची मुलाखत पाहिल्यावर अनेकांना प्रश्न पडला असेल की पंडितजींना भेटायचं कसं, तर तुम्हीच सांगा तुमच्यापर्यंत कसं पोहोचायचं?
Yes yes yes. तर पुण्यामध्ये भांडारा रोड डेक्कन एरियात माझं ऑफिस आहे. त्या ठिकाणी तुम्ही सोमवार, बुधवार, शनिवार, रविवार माझ्याकडे येऊ शकता. अपॉइंटमेंट घेऊन या. आणि मुंबईचे ऑफिस आहे वाशीला, माझं ऑफिस आहे न्यू मुंबई वाशी. दर गुरुवारी त्या ठिकाणी मी असतो. त्या ठिकाणी तुम्ही अपॉइंटमेंट घेऊन भेटू शकता. आणि मग इयरली 3-4 वेळा मी अब्रॉडला जातो, तेव्हा तुम्ही त्याप्रमाणे तुम्ही अपॉइंटमेंट घेऊनच बाहेरच्या कंट्रीत पण, USमध्ये, लंडनमध्ये पण असतो, तिथं पण तुम्ही मला येऊन भेटू शकता.
नक्कीच सर, आज तुम्ही झी 24 तास मध्ये आलात आणि प्रेक्षकांना गुण मिलनामुळे घटस्फोट होतो का या विषयावर अत्यंत महत्वाचं असं मार्गदर्शन केलं, माहिती दिलीत, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
येस,
धन्यवाद.
धन्यवाद.
प्रेक्षकांनो, हॅलो 24 तास मध्ये वेळ झाली आज इथेच थांबण्याची. ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा झी 24 तास.